नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहू शकतात या सीझनला ना सर्वात जास्त धुमाकूळ घालणारी गाडी अ, म्हणजे पिंपलोलचा मन्याबाई. या ठिकाणी आपण मन्याबाईची मुलाखत घेत आहे. दादा नमस्कार, तुझी ओळख दे.
माझं नाव रोम पाटील, पिंपळोली.
अ, आज काय नियोजन झाला, इतर मैदानात काय नियोजन असतात?
आमची घरचीच गाडी असते, म्हणजे नारायण आमच्या नंद्या नाही येऊन जोडी आहे, नंद नंदनी.
आणि आज जो गुलाल मिळाला आहे तुम्हाला सर्वांना त्यांनी प्रसन्न केला, म्हणजे कुठेतरी आनंदित केला, काय सांगाल त्याबद्दल?
ही गाडी आमची अजून अपराजित जोडी आहे, एक एक पण शर्यत हारली नाही गेल्या वर्षी पण नाही, यंदा पण.
अ, मित्रांनो पाहू शकतात अ, मन्याबाई आणि बगीरा समीकरण म्हणजे टॉपचाच, काय सांगाल?
हा, ही पण गाडी अपराजित आहे, अजून एकदा पण नाही हारली.
अ, आज काय नियोजन झालं, कसं काय?
ती तर आमची घरचीच गाडी आहे.
हां, अ, त्यासोबत अ, म्हणजे शर्यत बॅनरवरती जमलेली का इथं जमली?
नाही, इथं आम्ही नाव सोडला होता अर्धा घंटे हो, त्याही नाव फिरला.
अ, आज मित्रांनो मला कुठेतरी अभिमान वाटतंय का आपल्या रायगड भागातला बैल आज मी बघायला गेलो ना तर इथनं एक पन्नास ते साठ किलोमीटर कुठंच नाही, एवढ्या लांबशी नंदी येतोय, मैदान गाजवतोय, काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला अभिमान आहे का आमचं बैल एवढा पलतोय.
अ, आता ज्याप्रमाणे मुंबईमध्ये पलतोय त्याप्रमाणे आम्हाला फॉर्च्युनरच्या मैदानात दिसेल का मन्याबाई?
नक्कीच आम्ही नाही परवा जाणार आहे वरती गटावर.
अ, काय तुमच्या अपेक्षा असेल त्याकडनं?
आमच्या अपेक्षा गटवर गट काढणं
अ, मित्रांनो कसं असतं माहिती आहे का, जेव्हा मुंबई मैदान नंदी पहिल्या तीन फेऱ्याच्या मैदानात जातो त्याच्या अपेक्षा एवढ्या नसतात. जरी गटपास झाला, अ, नम्रात उतरली सेमीमध्ये, आज तरी मुंबईमध्ये टॉपमध्ये बोलतो, तो खेळ थोडा वेगळाच आहे. त्यामुळे अपेक्षा जरी कमी असल्या तरी पण हा नंदी तिथे पण टॉपमध्ये येणार ही अपेक्षा मला आहेच.
आहेत.
अ, वरती कुणी नियोजन केलं, कसं काय केलं आहे?
वरती आमचं आहे तिथं ओळखीचं भारत शेट कालन व्यवस्थित नियोजन करतो बैलाचा, बैलाचा मालक भारत कालन.
हां, अ, आणखी विचार झाला आज अ, तुमची टीमच्या सर्व माहिती द्या, कोण कोण टीम असतो, कोण सुट्टी मेकर असतो आणि ड्रायव्हर कोण असतो?
आमच्या ड्रायव्हर कुणाल ड्रायव्हर आंबेशिव ह्यो कंपल्सरी ड्रायव्हर तोच असतो आमचा, नाही घ- घरचा ड्रायव्हर साजन सोनवले.
अ, सुट्टीला कोण असतात?
सुट्टीला आपला निवृत्ती मुंडे आणि प्रतीक शेलके.
अ, आता अ, बैलाला पकडायला धरायला कोण असतात?
आम्ही जास्त सगळी बारा.
तुमच्या ग्रुपची माहिती द्या, कुणाच्या नावाने गाडी पलते?
हे करण गुरुनाथ शेटकालन पिंपळोली.
अ, ग्रुपची तुमच्या सर्व माहिती, दोस्ती ग्रुप वगैरे असं काय,
हा, हे आमची बालमा ग्रुप, बालमा ग्रुप.
बलमा ग्रुप. अ, आणखी नंदीचा विचार झाला ना तर तुम्ही कधी खरेदी केला, तर तुमच्याकडे किती वर्ष होता ना, कसा पलतोय?
आम्ही हा गेल्या वर्षी घेतला आहे, एक फेरीवरून घेतला आम्ही.
हां, एकविरेच्या मैदानातून.
हा कार्तिक ड्रायव्हर त्याच्याकडे घेऊन घेतला आहे.
अ, हा बैल एकविरेच्या मैदानात घेतला आहे, म्हणजे तिथला त्याचा
हा, तिथं आम्ही तीन फेऱ्याचा नंबर पण गेला, पाच नंबर तिथं गेला आम्ही.
हां हां हां
हा पडला ना दवेली बदलापूरचा ओम.
अ, आता बघायला गेलं ना तर आता कसं एकविरेच्या मैदानातले बैल ना त्यांना तल जास्त असतो कायच्या काहीच, याचा तल कसा आहे?
ल- लय स्पीड आहे त्याला, तर लय स्पीड लागतो.
आता ज्याच्याकडनं घेतलं त्या तो देखील ड्रायव्हर होता.
हा, नाही तो सुट्टी वगैरे राहता आता.
हां काय, अ, आणखी काय मला याच्याबद्दल मन्या बाईबाला अपडेट द्या सांगा ना.
हम्म.
की जर याच्याबद्दल दोन शब्द सांगायचे झाले तर काय सांगशील मित्रा?
हा बैल ना आमचं नाव एवढं केलं ना लय होते. आता या सीझनला आम्हाला लय कॉल येतात पायऱ्यावाल्यांचं, मोठ्या मोठ्या बैलांचं आम्हाला पायऱ्या द्या पायऱ्या द्या ना. आमचं नाव बलमा ग्रुपचा लय वरती गेला आहे.
मित्रांनो कसं असतं ना, आज मी बघतो ना, हा पिंपळोली गाव कुठं होता लोकांना माहिती नसेल, पण या मन्याबाई मुलं आज सगळ्यांना माहिती आलं
सगळं समजलं मला.
आहे. मुंबईमध्ये टॉपला पळतोय तेव्हा तुमच्याकडे जेव्हा हा आलता तेव्हा असा अ, शिकून आलता कसा काय?
नाही, हा बैल वरती शिकला होता, तिकडूनच रेडी होऊन आलतो.
हां, अ, तेव्हा तुम्ही पहिले इकडं मुंबईला कोणत्या साईडला तुम्ही झोपला, कसा झोपला?
हा चारी बैल चारी गांधी कोणत्या साईडने बोलतो, डावी साईड उजवी साईड आतून बाहेरून कुठून बैल बोलतो.
आता कुठल्या साईडने बोलवता तुम्ही जास्त करून?
आता उजवीत ना आतत डावी गांधी.
अ, आज तुम्ही बोलता घरची गाडी, म्हणजे कोण कोण होता आज पायऱ्याला?
कुटुंबीकरांचा नांद्या होता नारायण आमच्या.
हां काय, आज मित्रांनो पाहू शकतात खूप चांगली अशी गाडी झालेली आहे यांची आणि सर्व ग्रुप आनंद आहेत. सगळे यंग पोरं आहेत, कुठेतरी नियोजन करतात, बैल आणतात, पलवतात, टॉपमध्ये पलतोय, सर्वांना आनंद आहे.
सगळी यंग परत आमच्याकडे. आनंद आहे आम्हाला सगळ्यांना आनंद.